नमस्कार शेतकरी मित्रांनो, प्राची ॲग्रो इंडस्ट्रीजच्या या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. शेतकरी मित्रांनो, आपण जर कांदा उत्पादक शेतकरी असाल तर हा व्हिडिओ आपल्यासाठी नक्की पाहावा. शेतकरी मित्रांनो, प्राची ॲग्रो इंडस्ट्रीज आपल्यासाठी एक कांदा पिकाच्या अगदी चांगलं उत्पादन निघण्यासाठी, म्हणजे एकरी 400 बॅग निघण्यासाठी एक शेड्यूल तयार केलेला आहे. आता शेड्यूल म्हणजे काय? प्राची ॲग्रो इंडस्ट्रीजने खूप वर्ष याच्यावरती विचार करून, अभ्यास करून एक असं शेड्यूल तयार केलं ज्याच्यामध्ये अगदी कांद्याच्या लावगडीपासून शेतीची मशागत कशी केली पाहिजे, त्यानंतर आपल्या कांदा लावगड कशी झाली पाहिजे, त्यातलं अंतर असेल, सारा कसा असला पाहिजे, त्यानंतर आपण बेसल डोस कोणते टाकले पाहिजे, बेसल डोस टाकणं काय गरजेचं आहे आणि बेसल डोसमध्ये कोणती कोणती खतं वापरली पाहिजे, त्यानंतर आपल्या खताचे किती टप्पे केले पाहिजे, त्याच्यानंतर उत्पादन वाढीसाठी पाण्यामधनं कोणती औषधं किती दिवसानंतर कशा पद्धतीने सोडली पाहिजे याची सर्व माहिती. त्यानंतर आपण एक औषधाचं पण याच्यावरती फवारणीचं शेड्यूल दिलेलं आहे. परंतु समजा फवारणीचा विषय असा असतो की वातावरणानुसार फवारणी घ्यावी लागती, कदाचित त्यानुसार घ्यावी पण लागत नाही. कांद्याला कमी फवारण्या लागतात वातावरणानुसार. तरी आपण याच्यामध्ये एक जनरल फवारण्या कोणत्या असल्या पाहिजे याचाही आपण यामध्ये अभ्यास केलेला आहे. आता या शेड्यूल असे आपल्याला प्रत्येक दुकानामध्ये बघायला भेटतील. प्राची ॲग्रो इंडस्ट्रीचे जे शेड्यूल आहेत याच्यामध्ये कांदा खत व्यवस्थापन, मग लावल्यापूर्वी बेसल डोस कसा असला पाहिजे, लावगडीनंतर 10 ते 15 दिवसांनी कोणती खतं वापरली पाहिजे, लावगडीनंतर 40 ते 50 दिवसांनी कोणती खतं वापरली पाहिजे. त्याचबरोबर कांदा ड्रिचिंग ही खूप महत्त्वाचा विषय आहे. कांद्याला पाण्यातून कोणती औषधं दिली पाहिजे. आपण हा ड्रिचिंगचा डोस तयार करताना याच्यावरती एवढा अभ्यास केला आहे. आत्तापर्यंत जे इथून मागं आपली जी औषधं ड्रिचिंगची लोकांनी वापरले त्यात कांदा टिकवण क्षमतेमध्ये कोणताही तोटा त्यांना झाला नाही, म्हणजे कांद्याची टिकवण क्षमता खूप छान राहिली. त्यामुळं ही ड्रिचिंग खूप महत्त्वाची असते आणि वेळोवेळी वॉटर सोल्युबल जे ग्रेड आहेत त्या किती दिवसानंतर, म्हणजे लावगडीनंतर 8 ते 10 दिवसानंतर कुठली ग्रेड असली पाहिजे, काय सोडलं पाहिजे, त्याबरोबर 10 ते 15 दिवसांनी काय सोडलं पाहिजे आणि फवारणी, याचं संपूर्ण शेड्यूल यामध्ये आपण तयार केलेलं आहे. त्यामुळं शेतकरी मित्रांनो, आपल्याला जर चांगले उत्पन्न काढायचे असेल तर आपण प्राची ॲग्रो इंडस्ट्रीजचं हे शेड्यूल नक्की वापरा. धन्यवाद.